हे पिंके चालता येतंय का?
हे बघा किती सगळं तोडून टाकलाय.
आणि त्या तर आता ना शेवटच्या दोन खेकडे आहेत ना मोठ्या, बघा पिंकीने ठेवून घेतल्यात. हे बघा इतक्या मोठ्या मोठ्या खेकडे आहेत ना, दोन मोठे मासे आहेत. हे बघा पिंकीने पाठी उचलली.
हा किती भारी दिसतेत मासे. हा किती भारी झालंय कालवण.
तर आजच्याला ना बऱ्याच दिवसानंतर आहे ना खेकडीचे पिंजरे लावल्यात आणि आता आहे ना पाऊस सुद्धा रोजच पडतोय. सगळे काय ना पाणी पाणी झालंय. इकडे बघा रस्त्याला सुद्धा पाणी झालंय, सगळं पाणी निघालंय. तर आता तिकडे ना शेतांमधलं एक झुरण आहे त्याला जाऊन लावलं, ते पण आहे ना बराच रात्री उशीर झाला लावायला, अंधारच डायरेक्ट पडलेला, तर दाखवायला काही जमलं नाही. तर आजच्याला सकाळ सकाळ दाखवतोय. आणि गाडी ना तिथपर्यंतच येते, तिथं मागच लावली गाडी, रस्ता तिथपर्यंतच आहे. आणि या ऊसाच्या आहे ना पलीकडच्या साईडने चालत जायचं, त्या साईडने ना थोडं मोकळं आहे, तिकडून चालत जायचंय. बघू आता. आणि खेकडी किती आणि कशा काय भेटतात ना काही सांगता तरी यायचं नाही. बऱ्याच दिवसानंतर लावल्यात आणि बाकीचे लोक सुद्धा आहे ना खेकडींचे पिंजरे लावतात. तर बघू आपल्याला काय भेटतात का. आणि त्या साईडला आहे ना काय लोक खेकडीचे पिंजरे सुद्धा आहे ना पळवतात. तर आम्हाला थोडा उशीर पण झालाय. या साईडने ना मेन म्हणजे पावसाळ्यामध्ये चालतच जायला लागतंय, गाडी काही जात नाही. बघा कसं चिकट झालंय. पिंके येत आहे का चालता?
नाही लय चिकट झालंय बघा, चालता पण नाही येत मला.
हा चप्पल इथंच ठेवायला लागणार आहे, तिकडं काय चप्पल चालायचे नाही.
हा कुठं तरी काढून ठेवू ना तिथं पुढं.
हा पिंकीने तर चप्पल इथंच ठेवली नाही का?
हा इथंच ठेवली मी काढून आता.
मिरच्या बघ किती लागल्यात पिंके, दाखव बरं जरा उचलून दाखव बरं एखादं झाड.
भरपूर लागले.
हे बघा हे सगळ्या मिरच्या आहेत.
हे बघा किती झाल्यात ना.
हा एकदमच भारी बघा. आणि त्याच्यातनं चाललोय आता चालतच. हे पिंके चालता येतंय का?
नाही मातीत टाकत पाय बघा किती खोल.
इतकी मेहनत केली पण आपल्याला खेकडी भेटतात का नाही अजून काही सांगता तरी यायचं नाही आपल्याला, नाही का?
हा
आलोय बघा एकदमच जवळ. इकडं बघा पाणी कसं वाहतंय. तर आता तिथं आहे ना आंब्याचं झाड आहे ना, तेवढ्या जागेमध्येच लावलंय, तिथून पुढं लावल्यात आणि सगळे मिळून आहे ना सहा लावल्यात. आता बघू सहा पिंजऱ्यांमध्ये खेकडे किती येतात. तर आता इथंच पहिले सुरुवात करतोय, इथंच लावलंय खाली आणि इथं ना तिकडं वरती लावत गेलोय रात्री.
बघा आता चालल्यात हे पण.
आता असंच उतरायला लागणार आहे डायरेक्ट.
आणि इथं आहे ना बराचसा खोल आहे, कमरा इतके तरी आहेत. ते बघा.
हा लय खोल आहे ना, वाटत नाही तसं.
हा खोल आहे इथं खाली लावलंय
बघा किती खाली आहे पिंजरा. आहे का?
आहे ना.
आल्यात का खेकडी?
आलेलं तर वाटत, जास्त नाही वाटत, पण काय सांगता येत नाही आता.
सारखं लावतात ना या साईडला खेकडे, खेकड्यांना पिंजरे.
लावतात लोक बाकीचे दुसरे सुद्धा. नाही पिंकी आखे खेकडे.
बघा खेकडी निघून गेल्यात.
तर आम्हाला वाटलं की खेकडे आले ना ह्याच्यामध्ये, बघा डायरेक्टच अख्खा पिंजरा तोडून टाकलाय खेकड्यांनी तर.
चांगलाच होता ना पिंजरा.
हा अख्ख्या खेकडे तोडून गेले बघा.
हे बघा किती सगळं तोडून टाकलाय.
हा आणि त्याच्यामध्ये ना फक्त एक राहिले खेकडी एक.
बारीक आहे.
हा
चला
इतके खेकडे आले असं ना डायरेक्ट पूर्ण आहे ना फाडूनच टाकलंय. ही सुद्धा ना निघून जाईन आता, असं पकडून राहतोय. एक आहे त्याच्यामध्ये.
हा चला, इथं लावलाय.
हा इथं लावलाय दुसरा. ह्यो तर नाही गेला तोडून.
बरं खेकडी आलेत का?
आलेलं तर वाटतात ह्याच्यामध्ये. बघू आता किती आलं. जास्त तरी सुद्धा आहे ना, जास्त तर काय आलं नाही, पण पाणी इतकं आहे ना, पाणी सुद्धा प्रत्येक साईडला कमरा इतकंच आहे पाणी. तर दोन ह्याच्यामध्ये ना एकदमच कमी आल्यात. एका ह्याच्यामध्ये तर एकच आली खेकड, दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये काय बघितलं नाही तर कमीच आल्यात खेकडे. आता बघू अजून सुद्धा आहे ना तीन ते चार असणार आहे, त्याच्यामध्ये किती येतात आता. त्याच्यामध्ये तरी सुद्धा आहे ना यायला पाहिजे, नाहीतर इतकी मेहनत वाया जाणार आहे आता. बरेच लांब पण आलतो चालत.
बघा इथं आता काढायला गेल्यात पिंजरा.
याच्यामध्ये याच्यामध्ये सुद्धा आहे ना एकच आले खेकडे, काय आले नाही जास्त.
लबर तुटून गेला ना त्याचा.
हा.
खेकडे ना अजिबातच आले नाही, मग एक एक किंवा दोन दोन इतके आलेत खेकडे, एकदमच कमी आल्यात. तर चला ते पण आणू काढून आता.
आता इथं पण गेल्यात या साईडला पिंजरा काढतात बघा. आज तर पिंजऱ्याला खेकडी नाही वाटत एवढी. आल्यात का त्याच्यात?
याच्यामध्ये एकच आले पण मोठे आहे एकदम.
मोठे आहे.
हा
आणा मग इथं वरती. बघा इथं दिसते मोठे आहे खेकड. तर तिकडे पुढं जाऊ आता. अजून दोन आहे ते बघू आपण किती आहे येतात त्याला खेकडी.
याच्या हा हे वाजायला लागलं.
यात वाटतात ना. तर त्या साईडला गेल्यात. द लास्टचा राहिलाय पिंजरा, तो आता बघणार आहे किती आहे त्यात खेकडी. यात पण एकच आहे खेकड,
दोन आहेत.
दोन आहे, दोन आहे वाटतं.
हा
आज काय खेकडी नाही घावले आपल्याला.
हा ना. तर बघा आता आहे ना सगळे जमा करायच्यात आणि तिकडे ना खाली जाऊन मग खेकडे काढू त्याच्यामधल्या. पिंकीने दोन घेतल्यात बघा. आजच्याला ना अजिबातच खेकडे भेटलंच नाही माय, कारण तर आहे ना या साईडला ना रात्री अंधारामध्ये आलो आणि कचरा काही लवकर सुद्धा भेटला नव्हता, त्याच्यामुळे ना एकदमच अंधार झालता आणि काही कळालं नाही कोणी लावलेत का नाही. आणि या साईडला तर दोन तीन दिवसापूर्वी जे ना कोणतरी लावून गेलंय आणि कळतंय लगेचच त्याच्यामधलं आहे ना पिंजऱ्यामधला कचरा काढून टाकतात लोक, तर त्याच्यावर कळतंय. पण ते काय रात्री दिसलं नाही, त्याच्यामुळे ना ह्या साईडला लावून गेलो आणि अंधार पडल्याच्यामुळे ना दुसरीकडे जाता पण आलं नाही, त्याच्यामुळे ना तसेच लावलेले. पण खेकडे एकदमच आहे ना कमी भेटल्यात, तरीसुद्धा बघू आता किती भेटतात. तिकडं पिंकी गेली पुढं पिंजरे जमा करत, दाखवतोच आता तुम्हाला. पिंकी झाले का सगळे जमा?
हा झाले ना.
अजून त्या साईडला एक होता ना, काही इतकेच आहेत. हा इतकेच आहेत, सगळे सहा होते नाही का.
हा
पिशवी तर ठेवलेली रात्री. आणि आता आहे ना खेकडे काढून घेऊ किती होत्या सगळ्या. तर बघा आता आहे ना पिंकी काढून घेते.
एकच आहे ना त्याच्यामध्ये, मोठी आहे ना?
हा, एकच आहे, मोठे आहे,
हा मोठी आहे तर हे बघा. आणि इतकी पण जास्त काही मोठे नाही, पण आता आहे ना इतकलेच खेकडे आहेत. दुसरे काय ना एकदमच काय ठिकाणी ना मोठे मोठे भेटतात. ह्याच्यामध्ये किती आहेत? दोन आहेत ना, दोन आहेत आणि एक एकदमच बारकी आहे.
दोनच आहे, बारके आहे.
हा दोन वाचल्यात ना पिंजरे पिंके,
हा, दोन वाचल्यात,
ह्यो तिसरा आहे नाही का, ह्याच्यामध्ये एक दोन आहेत नाही का ह्याच्यामध्ये.
दोन आहे.
हा बघू आता तरी सुद्धा ना जमा व्हायला पाय खेकडे, इतक्या तर झालं जमा सुद्धा ना एखाद्या वेळेस जमा होतील खेकडे, एक एक दोन दोन अशा भेटल्या ना प्रत्येक ह्याच्यामध्ये तरी सुद्धा ना जमा होतील. बघू आता किती होत्यात. ही बघा खेकडे तर काळे आहेत म्हणायला, ह्याला एकच नांगूड आहे. ह्यो शेवटचा असणार आहे नाही का, त्याच्यामध्ये दोन तीन तीन होते नाही का.
हा,
तर आता ना देऊन घ्यायच्यात पिंजरे, इथं देऊ एवढ्या जागेमध्ये.
पिंजऱ्यात भरून घेतात आता खेकडी सगळे.
लय चावायला सुद्धा बघतात ते बघा कशा करतात परत खेकड्यांना.
बघा कसे फोडतात ना,
हा फोडले तरी सुद्धा आहे ना हे खेकडीला.
भांडणं करतात बघा, घेऊनच चालली त्याला.
हे बघा तरी सुद्धा आहे ना पाण्यामध्ये सुद्धा आहे ना चावते बघा. तर आता ना शेवटच्या दोन खेकडे आहेत ना मोठ्या बघा पिंकीने ठेवून घेतल्यात. आणि त्या ना इतक्या पण मोठ्या नाही खेकडे नाही का, ह्याच्यापेक्षा ना लय मोठ्या मोठ्या भेटतात.
हा, लय मोठे असतात.
तर बघू आता असं होतंयच काय वेळेस, तर दुसऱ्या वेळेस बघू आपण किती खेकडे भेटतात आणि लांब जाऊ दुसऱ्या एखाद्या ठिकाणी नाही का पिंके.
हा,
या साईडला सुद्धा ना एकदमच भारी जागा होता, पण हे ना आपल्या अगोदरच आहे ना पकडून न्यायलात कोणीतरी. चला सगळ्या पिशव्यामध्ये ना पिंजरे घेतल्यात भरून आता, तर निघालं आता परत एकदा आहे ना बऱ्याचशा लांब चालतच जायचंय. आणि आता आहे ना वजन सुद्धा झालंय, खेकडीचे पिंजरे आहे ना भिजत्यात आणि वजन होतंय. तर चला आता आहे ना या खेकडींचे तर रेसिपीज बनवायला लागन घरी जाऊन, काय विकायला तर जास्त भेटलं नाही. तर आता घरी जाऊ आणि कालवण बनवू घरी.
तसं चालतच चाललंय.
तर आता खेकडी भेटल्यात, कारण की विकायला नाही भेटले, कमी भेटलेत लय.
हा
तर घरी जाऊन आपण रेसिपी बनवू.
घरी सुद्धा आलोय आणि घरी आणल्यात ना रोहिदासने इतके मोठे मोठे मासे आणल्यात ना आजच्याला. तर आम्हाला तर वाटलेलं की अजिबातच मार्केटला काय जायला भेटायचं नाही, पण घरी आल्याबरोबर ना एकदमच सरप्राईज भेटले आणि दोन एकदमच मोठे मोठे मासे आणले त्यांनी नदीवरनं. तर नदीला आहे ना जाळे लावलेले आणि एकदमच आहे ना गंडोळे आली नदीवरती. तर दोन मोठे मासे लागलेत, कटले मासे लागलेत जाळ्याला. तर दोन चिलापे आणि दोन एकदमच मोठे मासे. तर डायरेक्ट मार्केटला तर जायला जमणार आहे. आणि त्याच्यात दुसरं सुद्धा आहे ना इकडं आईने खेकडे सुद्धा आणल्यात मोठे मोठे. याच खेकडे आहेत ना, दोनच पिंजऱ्याचे खेकडे आहेत हे आपल्या जवळच लावलेले आईने इकडं. आणि आम्हाला ना तिकडं अजिबातच खेकडे सापडले नाही, ते ह्याच्यामध्ये आहेत. वत बरं पिंक आहेत त्या पण ह्याच्यामध्येच. हे तुम्हाला दाखवते पाहिलं तर जवळून एकदमच.
ते आधी दाखव ना मी.
हे बघा इतके मोठे मोठे खेकडे आहेत ना, थोडे जे चार पाचच, पण या खेकडींची साईज बघा, हिचा कलर थोडा सफेद आहे आणि ही खेकड बघा एकदमच मोठे मोठे आहेत, जबरदस्त डायरेक्ट इतके सापडल्यात. एक दोन तीन चार पाच सहा सात आहेत सगळ्या. आणि ह्या आम्ही आणलेल्या आता त्या पण वतून घेते पिंकी. त्याच्यामध्ये ना इतक्या काही मोठ्या नाही. ह्या बघा, हा
लय बारीक बारीक आहे ना, मीडियम साईजचा आहे, एवढ्या पण नाही बारीक. बघा.
या बघा या तिकडून आणलेल्या. आणि आम्हाला सुद्धा ना सापडल्या अशा भरपूर, तरी सुद्धा आहे ना आता प्लॅन चेंज केलाय आणि आता आहे ना माशांचं कालवण बनवायचं आहे. खेकडे तर बऱ्याचशा झाल्या तिकडे आईने पण आणलेल्या, त्याच्यामुळं जवळजवळ आहे ना दोन एक किलो होते खेकडे. आणि खेकडींना आहे ना जरा जास्तच गिराईक आहे आता, वाढलंय खेकडींना गिराईक. तर आता मार्केटला घेणार आहे आणि त्याच्यामध्ये ना दोन मोठे सुद्धा मासे सापडले, त्याच्यामुळे ना मार्केटला तर जायला जमणारच आहे. तुम्हाला आता मोठे मासे दाखवतोय, रॉयदासने आणल्यात नदीवरनं एकदमच मोठे मोठे कटले मासे आहेत आणि इतके मोठे मोठे सापडलेत ना नदीवरती, तुम्हाला दाखवायला काही जमलं नाही.
गप समन.
तर रोहिदासला विचारतो आता कंच्या जाळ्याला भेटले मासे मोठे मोठे?
हा सात बोटीला पडलाय मोठा.
मोठा येतो ना
हा, आणि हा पाच बोटीला.
चिलापे पण एकदमच मोठे मोठे आहेत ना, पाच बोटीच्या जाळ्याचे आहेत ना.
हा,
आणि किती जाळे लावलेले असे? एकदम तीनच ना.
तीन जाळे लावले होते. हा.
गंडूळ आहे ना नदीला पाणी बरंचसं, त्याच्यामध्येच भेटलं ते मासे बघा.
हा, लय गंडूळ आहे आता.
आणि इतके मोठे मोठे मासे काय जास्त भेटत नाही, मागे तर भेटायचे, पण बऱ्याच दिवसानंतर आहे ना हे मासे सापडलेत. पिंके उचल बरं, बघ बरं किती मोठा आहे, मोठा मासा उचलून बघ बरं. हे बघा तुम्हाला आता पिंकी उचलून दाखवते आणि एकदमच मोठा साईजचा आहे नाही का, जबरदस्त डायरेक्टच.
हे बघा
दोन मोठे मासे आहेत. हे बघा पिंकीने पाठी उचलली. कशाचं कालवण बनवणार आहे?
चिलापीच.
चिलापीचं ना.
हा
तर नदीवरती तिकडं होतं ना खेकडे पकडायला, तिकडं तर आपला प्लॅन झाला होता की खेकडींची रेसिपी बनवायची, पण इकडे ना आईने सुद्धा खेकडे आणल्या त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या दोनच पिंजरे लावलेले, तर एकदमच ह्या मोठ्या मोठ्या भेटल्यात. तर आता आहे ना विकायलाच होतील. परत इकडं मासे पण आणल्यात रोहिदासने. तर घरी येऊन आहे ना इतकं भारी झालं ना काम, रोहिदासने सुद्धा मासे आणल्यात आणि इकडे खेकडे झाले जमा थोडं, तर मार्केटला जायला जमन. आणि ह्या दोन चिलाप्या आहेत ना, ह्याची मस्तपैकी फ्राय बनवायची. अजून सुद्धा आहे ना जिवंत आहेत ह्या चिलाप्या, जिवंत आहेत बघा. तर ह्या दोन चिलाप्या आहेत आणि यांचं आहे ना चांगलीच रेसिपी बनवू आता आपण. ही बघा ही सगळ्यात मोठी खेकड आहे आणि अजून सुद्धा एक आहे. अक्षय आहे ना ह्यो सगळ्यात जास्त घाबरतो या सगळ्यांमध्ये, मोठा आहे ना तोच घाबरतो लय. तर आज आजच्याला पहिल्यांदाच त्याला पकडून दिले बघा.
इकडं दाखव इकडं.
तर आता आम्ही ठेवून घेतो या खेकडे सापडलेले ना. तर पिंकी तर एकदम नाराज झालते. तर मग घरी आल्याच्या बरोबर मासे आणि खेकडे भरपूर आहेत.
मला माहित पण नव्हतं ना दुसरे पिंजरे लावलेले ते घरी.
इकडे आईने सुद्धा दोन लावलेले ना, त्याच्यामध्ये मोठे मोठे भेटल्यात, मोठे मोठे खेकडे भेटल्यात. परत रोहिदासने सुद्धा आहे ना जाळे लावलेले आणि जवळजवळ आहे ना तीन चार दिवस जाळे लावत होता, पण अजिबातच मासा काही भेटला नव्हता. आणि आजच्याला त्याला डायरेक्ट दोन मासे कटले मासे बघा, सगळ्यात मोठे ना, बारकी ह्याच्यापेक्षा मोठे ना दुसरे, ही त्याच्यापेक्षा मोठी आहे ना.
नाही बारके. हा.
ही बघा किती मोठे, भरपूर सापडलं झालं माझे खेकडे. संपले आता शेवटचे.
आत्या उरक जा.
सुरी घेतली आणि सुरीने इथं थोडं कापायचंय, मग थोडं असं कापलं ना मग त्याची स्किन इथून काढता येते. आणि पिंकीला काही जमत नाही त्याच्यामुळे ना मी घेतलं हे आता. हे बघा निघालं एकदमच भारी हे असं.
हे बघा निघाले आता. हे थोडं आहे ना इथं सुरीने कापायला लागणार आहे शेपटाचं तर. तर हे बघा दोन्ही पण झाल्यात काढून हे अशा. आणि डोक्याचं तर इतकं नाही निघत, तरी सुद्धा जमलं तर आता वेळेवरती पिंकी काढन, एखाद्या वेळेस नाही निघायचं. पण ह्या अशा झाल्यात आता पीस बनवून घ्यायचे त्याच्या. धर झाले ना पिंके साफ करून पीस पण बनवून घेतल्यात.
हा झालाय ना बघा.
आणि बघा एकदमच भारी दिसतात बघा, चिलापीचे पीस आहेत आणि वाटत सुद्धा नाही बघा हे असे पीस त्याची स्किन काढल्याच्या नंतर. फक्त आहे ना डोक्याचं काय निघत नाही. हे बघा हे इतके पीस पाडले दोनच चिलाप्यांचे.
कांदा घेतलाय कापून आणि इथं कढई पण तापली, कांदा टाकते. आता मसाले घेते टाकून, वाटण पण टाकून घेते लगेच. पाणी पण ओतून घेतलंय याच्यात. वाटण मस्त शिजलंय. आता मासे घेते टाकून. हे बघा इथं मासे, हा किती भारी दिसतेत मासे. मासे पाणी ओतून घेते आता. कालवण तर झालंय आता आणि लाईट पण गेली, तर आता बंद करते गॅस. हा किती भारी झालंय कालवण. बघा इथं इंद्रायणीचा भात आहे. हे बघा आता ताट वाढलंय, ते आता घेऊन देते ह्यांना. तर चला बाहेर. हे बघा इथं बसल्यात.
तर हे बघा ताट सुद्धा वाढून आले आणि चिलापीचे पीस हे बघा एकदमच भारी या साईडला आणि एकदम मोठ्या माश्या आणि वाटतात चिलापीचे पीस, कारण तर त्याची स्किन काढली आणि एकदमच भारी बघा. तर या जेवायला आता हे बघा ताट सुद्धा वाढून आलोय आणि आता जेवायला बसलोय, आता जेवण घेतोय. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.